भारतातलं मॅन्चेस्टर म्हणून प्रसिद्ध असणारं इचलकरंजी ज्या मतदारसंघात येतो तो मतदारसंघ म्हणजे हातकणंगले. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचा काही भाग मिळून हा मतदारसंघ तयार झाला आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाप्रमाणेच हातकणंगले मतदारसंघालाही महत्त्वाची तीर्थक्षेत्र, थंड हवेची ठिकाणं आणि गडकिल्ले यांची पार्श्वभूमी लाभली आहे. धार्मिक महत्त्व असलेली नरसोबाची वाडी, गगनबावड्याचा मठ, पन्हाळा आंबा अशी निसर्ग सौंदर्याचा वरदहस्त असलेली ठिकाणं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेले विशाळगडासारखे किल्ले या मतदारसंघात आहेत. महाराष्ट्राचं मॅन्चेस्टर म्हणून ओळखलं जाणारं इचलकरंजी याच मतदारसंघात आहे. सूतगिरण्या, यंत्रमाग, साखर कारखाने आणि दूध महासंघांच्या या मतदारसंघात डाळिंब, द्राक्षांच्या फळबागा, ऊसाचे मळे आहेत. विस्तृत आणि विकसित शेती असलेला हा मतदारसंघ आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातले शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी, शिरोळ आणि सांगली जिल्ह्यातले शिराळा आणि इस्लामपूर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. विकसित शेती असली तरी तिच्या जोडीला निर्माण झालेल्या समस्याही या भागात आहेत. साखर कारखान्यांमध्ये गाळपासाठी जाणाऱ्या ऊसाच्या FRPचा प्रश्न, दुधाला योग्य भाव देण्याची मागणी, फळबागांमध्ये पिकवल्या जाणाऱ्या उत्तम प्रतीच्या फळांना चांगली बाजारपेठ मिळवून देणं आणि फळ प्रक्रिया उद्योग उभारणं हे प्रश्न आहेत. दुसरीकडे महाराष्ट्राचं मॅन्चेस्टर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या यंत्रमाग धारकांचे प्रश्न आहेत. हे प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालल्यानं हा व्यवसाय संपुष्टात येण्याची भीती व्यक्त होत आहे. कृष्णा नरसिंहवाडी संगमावरच्या अलमट्टी धरणाच्या बॅकवॉटरमुळे निर्माण होणारा पुराचा प्रश्न आहे. या मतदारसंघातली राजकीय समीकरणं या निवडणुकीत पूर्णपणे बदललेली आहेत. या मतदारसंघातून 2014 मध्ये निवडून गेलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यावेळी भाजपा शिवसेनेबरोबर नाहीत. त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीत प्रवेश केला आहे आणि आघाडीचा एक भाग म्हणून ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेनेनं धैर्यशील माने यांना रिंगणात उतरवलं आहे. गेल्या निवडणुकीत धैर्यशील माने यांच्या आई निवेदिता माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून शेट्टी यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यावर लोकसभेसाठी शिवसेनेनं त्यांच्या मुलावर विश्वास दाखवला आहे. शेतकरी आंदोलनाच्या माध्यमातून चर्चेत राहिलेले राजू शेट्टी 10 वर्षांपासून लोकसभा सदस्य म्हणून कार्यरत आहेत, तर धैर्यशील माने यांच्याकडे राजकारणाचा वारसा आहे. मात्र या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातली विविध पक्ष आणि शेतकरी संघटनांची पकड यांची समीकरणं वेगळी आहेत. त्यांच्या आधारावर ऐनवेळी कोण बाजी मारतो यावरच हातकणंगलेचा निकाल निश्चित होणार आहे.